Mahayuti सरकारचा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर संपन्न झाला. त्यानंतर आता खातेवाटपाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महत्त्वाच्या खात्यांसाठी महायुतीत जोरदार रस्सीखेच पाहायला मिळतीये. मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर एकनाथ शिंदे गृह विभागासाठी आग्रही होते. गृह विभाग देवेंद्र फडणवीस कायम स्वतःकडे ठेवत आलेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत फडणवीस मुख्यमंत्री होते. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत फडणवीस यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद होतं. या दोन्ही वेळा फडणवीसांकडे गृह मंत्रालयाचा कारभार होता. सत्तेत असताना फडणवीस गृह विभाग आपल्याकडेच ठेवतात हा इतिहास आहे. आताही ते शिंदेंसाठी गृह विभाग सोडण्यास तयार नसल्याचं समजतंय. गृह विभागाच्या ऐवजी भाजपनं शिवसेनेला तीन पर्याय दिलेत. त्या तीन पैकी एका खात्याची निवड करा असं भाजपकडून शिवसेनेला सांगण्यात आलंय. महसूल, जलसंपदा, सार्वजनिक बांधकाम असे तीन पर्याय भाजपनं दिलेत. तसंच ऊर्जा, गृहनिर्माण मंत्रालय ही खाती देखील शिवसेनेला सोडण्याची भाजपची तयारी नाही. गृह विभागाकडे असलेले अधिकार पाहता शिंदे याच खात्यासाठी आग्रही आहेत. भाजपनं दिलेल्या तीन खात्यांचा विचार सेनेकडून सुरू आहे. महसूल खातं तोलामोलाचं समजलं जातं, तर जलसंपदा विभाग ग्रामीण भागाच्या दृष्टीनं महत्वाचा आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचा अनुभव खुद्द एकनाथ शिंदे यांनाच आहे. ते ठाकरे सरकारमध्ये याच खात्याचे मंत्री होते. याच खात्याच्या माध्यमातून सेनेच्या अनेक आमदारांना मोठा निधी दिला. त्याचा फायदा त्यांना बंड करताना झाला. तर आता एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.